शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. धन्य तुझी मातृभक्ती धन्य तुझी काया. बालपणी केलीस तू मातेवर माया. धन्य तुझी मातृभक्ती धन्य तुझी काया. बालपणी केलीस तू मातेवर माया. शिवशंकर हो चिडले यांनी छाटी येली मान. शिवशंकर हो चिडले यांनी छाटी येली मान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. पृथ्वी प्रदक्षिणा केली गौरी सभोवर. दाविले साई बाबा बुद्धिमान थोर. पृथ्वी प्रदक्षिणा केली गौरी सभोवर. दाविले साई बाबा बुद्धिमान थोर. गणराज बघून सामोरा किती लाजाव मोराव. गणराज बघून सामोरा किती लाजाव मोराव. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. तुझ्याकडे बघून गगन चंद्रमने हसला. म्हणून चतुर्थीला आम्ही चंद्र नाही पाहिला. तुझ्याकडे बघून गगन चंद्रमने हसला. म्हणून चतुर्थीला आम्ही चंद्र नाही पाहिला. मूषक वाहन तुमचे लुक लुका डोळे छान. मूषक वाहन तुमचे लुक लुका डोळे छान.
एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. हार तुझा कंठी झळके मोतियाच्या माळा, कटी पीतांबरा शोभे पार्वतीच्या बाळा. हार तुझा कंठी झळके मोतियांच्या माळा, कटी पीतांबरा शोभे पार्वतीच्या बाळा. दर्शन सुख द्या देवा आम्ही केले तुमचे ध्यान. दर्शन सुख द्या देवा आम्ही केले तुमचे ध्यान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. मुळारंभी तुमची पूजा कार्यसिद्धी व्हावी, विघ्नहर्ता विघ्नेश्वरा कृपा असू द्यावी. मुळारंभ तुमची पूजा कार्यसिद्धी व्हावी, विघ्नहर्ता विघ्नेश्वरा कृपा असू द्यावी. या या गणपती बाप्पा करू स्वागत आनंदाने. या या गणपती बाप्पा करू स्वागत आनंदाने. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. ज्यांनी ज्यांनी भक्ती केली त्यांना पावलासी, संकटात भक्त बघून वेगे धावलासी. ज्यांनी ज्यांनी भक्ती केली त्यांनी पावलासी, संकटात भक्त बघून वेगे धावलासी. अगाध महिमा तुमचा गाऊया गुणगान.
अगाध महिमा तुमचा गाऊया गुणगान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. शंकराच्या सुता तुला गौरीचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन.